टक टक देख.
डायरेक्ट पुलाच्या वरून पाणी होतं म्हणे रात्री. आता कमी तर झाले हो का करंटचे वायर.
म्हणजे कुठं हा पाणी कुठपर्यंत गेलं सगळीकडे.
<laughs>
एवढंच नदीचं पात्र आहे मॅडम.
काय हो का, ह्या बाबळीपासून ह्या बाबळीपर्यंतच पात्र आहे ह्याचं. ह्यानं बघा कुठून कुठपर्यंत आहे. हो का, हो सर आहे. हो का, हो का, नदीचं पात्र कुठपर्यंत पसरले बघा इकडे. शेतकऱ्याचा अवघड आहे हो, दुसरं काय नाही.
कालची बस घेऊन मला.
तर आता चालू झाले नवरात्र उत्सव. हे बघा मंदिराला कसलं एक नंबर सजवले लाइटिंग ना. इकडं आपली गाडी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? आपण आज आलोय दाऊलिंबाळा या गावामध्ये. पेशंट गाडी कोणती का असं, पेशंट एकदम फुलच राहणार.
शाळा आहे.
आपल्यावानी सर इकडून जाऊ का, पाऊस आले, एकदम समाधानी.
कोणतं?
असलं खराब हे असून सुद्धा कसलं व्यवस्थित राहिलं ते लोक.
मधलं मिडल मधलं.
आता आम्ही आलोय दापेगावमध्ये. इथे जेवण वगैरे झालंय आमचं. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर सायरन वाजवलं, पेशंट यायला सुरुवात झाली. आमचे सर आणि मी लागलो कामाला. इकडं बघा आबाळ, काल पण असं झालं होतं या आबाळात भयानक. काय खरं नाही आता, कालच्यासारखंच इकडंच पसर राहिले पण. आता लातूरकडं भरपूर पाऊस असेल. झालं जेवण वगैरे करून बसला आता निवांत. पेशंट वगैरे आलेले काढायचं आणि जायला काय रस्ता नाही. सास्तूर गुबाळ रोड तर बंद आहे. नदीवरून भरपूर नदीच्यावरून पूल बांधले, पण त्या पुलाच्या खालून पाणी आहे आणि त्याच्या थोडंसं अलीकडं आलं की पेट्रोल पंप आहे. गावातल्या लोकांना माहीतच आहे, पेट्रोल पंपापाशी कमरेला पाणी आहे. त्याच्यामुळं आम्ही इकडं नारंगवाडीवरून किल्लारी मार्गे डायरेक्ट तिकडे तळणी मार्गे आलो आहे. लय अवघड झालं.
आता ते किल्लारीच्या किल्लारीपासून पुढं कवठ्याला जाताना, नारंगवाडीला जाताना नदी आहे आपली, त्या पण पुलाच्या वरून थोडं थोडं पाणी चाललंय. आता ही पाऊस आला तर मग काय खरं नाही. बघा आता हे वातावरण येतंयच, ही आता इकडंच पसराले. ते आलंच पाऊस हे. पाच वाजले निघाला. हम्म हो का, इथं बघा पाऊस वेगवेगळाच आहे बाबा. हे लय दिवसापासून खण असल्यासारखं पाणी. हो का, त्या किल्लारीच्या किल्लारीपासून जाणाऱ्या आमच्या तेरणा नदीच्या पुलाला चिटकून पाणी चाललंय. शेतात शेतानं पाणी आहे, राना रानानं पाणी आहे, बघल तिकडं पाणी आहे, नुसतं पाणीच पाणी आहे. I am just going to घरला.